Shri Swami Samarth. जय जय Swami Samarth. नमस्कार Swami भक्तांनो, तुम्हा सर्वांचे मनापासून स्वागत आहे आपल्या swami kanya pournima या चॅनेलमध्ये. आणि त्याचबरोबर आपल्या या चॅनेलला तुमच्या मिळत असलेल्या प्रेमाबद्दल आणि विश्वासाबद्दल तुम्हा सर्वांचे मनापासून खूप खूप आभार. असेच तुमचे प्रेम आणि आशीर्वाद नेहमी मिळत राहो आणि त्याचबरोबर तुमच्या सर्वांच्या आयुष्यात सुख समृद्धी लवकरच येवो, तुमची सर्व स्वप्ने लवकरच पूर्ण होवो, आपल्या स्वामींचा कृपा आशीर्वाद नेहमी तुमच्यावर बरसत राहो, हीच स्वामीचरणी प्रार्थना करते. चला तर मग पाहूया आजचा Swami संदेश. बाळांनो, तुम्ही किती काळजी चिंता करून स्वतःला असे त्रास करून घेत आहात. आम्ही नेहमी तुमच्या सोबतच आहोत. कधीच स्वतःला असे दुःखी, असे एकटे कधीच तुम्ही समजू नका. तुमच्या मनातील सर्व भावना, तुमच्या मनात उठणारे सर्व प्रश्न हे आम्ही जाणतो. तुम्ही काळजी करू नका. कोणतीही गोष्ट घडण्यासाठी त्या गोष्टीची वेळ ही निश्चित असते, त्यामुळेच इतका वेळ हा लागत आहे. पण बाळांनो, तुमच्या मनातील ती गोष्ट ही नक्कीच पूर्ण होणार, यावर विश्वास ठेवा. त्यामुळे जोपर्यंत ती गोष्ट पूर्ण होत नाही तोपर्यंत असे स्वतःला त्रास करून घेणे हे बरोबर आहे का? बाळांनो, तुमचा हा मनुष्य जन्म एक एक क्षणाने कमी कमी होत चाललेला आहे. मग तुम्ही तुमचा प्रत्येक क्षण असा दुःखामध्ये, असा उदास राहून जर तुम्ही वाया घालवत राहिला तर कसे काय होणार? जी गोष्ट ज्या वेळेला घडणार आहे ती त्याच वेळेला घडणार आहे. पण तोपर्यंत असा तुमचा हा मोलाचा वेळ तुम्ही दुःखात, कष्टात, उदास राहून वाया घालवू नका. आनंदाने जीवन जगा. प्रत्येक क्षण हा आनंदाने जगा, मन भरून जगा. तुम्हाला हा मनुष्य जन्म असा दुःखी कष्टी राहून, उदास राहून, दुःखामध्ये राहून वाया घालवण्यासाठी मिळालेला नाही. मनुष्य जन्म मिळण्यासाठी खूप साऱ्या योनीतून जावे लागते, तेव्हा कुठे जाऊन हा मनुष्य जन्म हा मिळत असतो. मग हा इतक्या कष्टाने मिळालेला मनुष्य जन्म तुम्ही असा दुःखात उदास राहून वाया घालवू नका. तुमचा हा मनुष्य जन्म सार्थकी लावा.
नुसता शांत बसून दुःखामध्ये राहून कोणतेही कर्म न करता, कोणतेही काम न करता फक्त उदास राहून असे जर तुम्ही जगत राहिला तर तुम्ही तुमचा हा मनुष्य जन्म कसा काय सार्थकी लावणार? आयुष्य असे जगा की तुम्ही गेल्यानंतरही तुमचे खूप अभिमानाने नाव मागे काढले जाईल, तुमचा अभिमान सर्वांना वाटेल असे जीवन जगा. बाळांनो, तुम्ही काळजी करू नका, आम्ही नेहमी तुमच्या पाठीशी उभे आहोत, कारण तुमचा आमच्यावर पूर्ण विश्वास आहे. तुमचा हाच विश्वास, तुमचा हाच विश्वासाचा धागा हा आमच्याशी जोडला गेलेला आहे. काळजी करू नका, असे दुःखी राहू नका, असे उदास राहू नका. ज्यावेळेस तुम्ही असे दुःखी राहता, उदास राहता, तेव्हा तुमचे ते दुःखी चेहरे, उदास झालेले चेहरे पाहून आम्हालाही खूप दुःख होत असते, आम्हालाही त्रास होत असतो. बाळा, मग तुमच्या या आईला असे दुःखात तुम्हाला पाहायचे आहे का? मूल जर असे उदास राहिले तर आई कशी काय आनंदी राहू शकेल? मग बाळा, तुमच्यासाठी नाही तर तुमच्या या आईसाठी तरी तुम्ही सुखात आनंदात राहणार ना? तुमच्या या आईची इच्छा तुम्ही पूर्ण करणार ना? काळजी करू नकोस बाळा, तुझी ही आई नेहमी तुझ्यासोबत आहे. तुमच्या या आईचा आशीर्वाद नेहमी तुमच्या सर्वांवर असणार आहे. तुम्ही काळजी करू नका. बाळा, आम्ही जाणतो तू आजपर्यंत खूप संयम ठेवलेला आहेस. खूप साऱ्या तुझ्या सुखाचा तुम्ही हसत हसत त्याग केलेला आहे. कितीतरी गोष्टी या तुमच्या मनाविरुद्ध घडत असूनही त्या गोष्टींबद्दल कोणतीही तक्रार न करता चेहऱ्यावर नेहमी हास्य ठेवून तुम्ही गप्प राहून सर्व गोष्टी या गप्प तुम्ही सहन केलेल्या आहेत. तुमच्या मनाची ही जी घुसमट होत आहे ती कोणाला दिसत जरी नसली तरी ती तुझ्या या आईला जाणवते. बाळा, तू काळजी करू नकोस. जितका तू आजपर्यंत संयम ठेवलेला आहेस त्यापेक्षा जास्त गोड फळ तुला मिळणार आहे. तू काळजी करू नकोस. तुम्ही आमच्यावर जो हा विश्वास ठेवलेला आहे तुमचा तो विश्वास कधीच वाया जाणार नाही. त्यामुळे तुम्ही निश्चिंत राहा. सर्व काही चांगलेच होणार आहे.
बाळा, आता तुझ्या त्या संयमाचा अंत होण्याची वेळ जवळच येत आहे. तुझी प्रतीक्षा आता लवकरच संपणार आहे. तुझ्या मनातील तुझी ती इच्छा लवकरच पूर्ण होणार आहे. सगळे अगदी तुझ्या मनासारखेच होणार. काळजी करू नकोस. बाळा, आम्ही जाणतो तुम्ही खरे आहात. तुम्ही खरे आहात म्हणूनच तर आम्ही नेहमी तुमची साथ देत असतो. हे कलियुग आहे. इथे खोट्याला डोक्यावर घेऊन नाचले जाते आणि खऱ्याला मात्र खूप अपमानित केले जाते. इथे सोन्याला देखील घासून बघतात, चंदनाला देखील उगाळून लावतात. झीज ही खऱ्याचीच होत असते. खऱ्याला त्याचे खरेपण सिद्ध करायला खूप झिजावे लागते, पण आम्ही नेहमी खऱ्याची साथ देत असतो. खऱ्याला कितीही त्याचा खरेपणा सिद्ध करण्यासाठी खूप झिजावे जरी लागले, खूप अपमानित व्हावे जरी लागले, तरी खोट्याने कितीही खऱ्याच्या मार्गात अडचणी निर्माण करण्याचा प्रयत्न जरी केला तरी खरे हे कधीच लपत नसते. कधी ना कधीतरी खोट्यावर खरे हे भारीच पडते. खोट्याचा चेहरा सर्वांसमोर उघडा हा होतच असतो. त्यामुळे सध्याला तुम्हाला खूप आरोपांना, खूप दोषांना सामोरे जरी जावे लागत असले, तुमचा हा त्रास या ब्रह्मांडाच्या सर्व शक्ती पाहतच आहेत. त्या तुमच्यासोबत न्याय लवकरच करणार. आता पापाचा घडा भरण्याची वेळ जवळच आलेली आहे. कोणतीही गोष्ट घडण्यासाठी त्या गोष्टीची योग्य वेळ ही यावी लागते. आता तुमच्यावर अन्याय करणाऱ्यांचा खरा चेहरा लोकांसमोर येतच आहे. त्यांना त्यांच्या कर्माची शिक्षा ही लवकरच मिळणार आहे. तुला न्याय लवकरच मिळणार आहे. जितका तू आजपर्यंत संयम ठेवलेला आहेस, धीर धरलेला आहेस, त्याचे गोड फळ तुला लवकरच मिळणार आहे. जो कोणी आमच्या बाळाला रडवेल, त्याला त्रास देईल, त्याला त्याच्या कर्माची शिक्षा ही आई स्वतः देत असते, हे लक्षात ठेवा. त्यामुळे बाळा, तू काळजी करू नकोस. तुझे रडण्याचे दिवस आता संपलेले आहेत. तुला ज्यांनी आजपर्यंत रडवले आहे, आता त्यांच्या रडण्याचे दिवस सुरू झालेले आहेत. तू विश्वास ठेव.
बाळा, तुझा तुझ्या या आईवर जर खरंच विश्वास असेल तर Swami माऊली लिहायला विसरू नकोस. बाळांनो, ध्येय गाठणे कितीही कठीण असू द्या, पण जर का मनामध्ये आत्मविश्वास असेल तर ध्येय गाठणे खूप सोपे बनून जाते. त्यामुळे बाळा, तुझ्या स्वतःवर तू पूर्ण विश्वास ठेव, कारण तुझा हाच स्वतःवरचा विश्वास तुला तुझ्या ध्येयापर्यंत लवकरच पोहोचवणार आहे. तो विश्वास ठेव. बाळांनो, जगासमोर कितीही चांगलेपणाचा दिखावा जरी केला तरी परमेश्वर सर्व काही पाहत असतो. त्याने जसे कर्म केलेले आहे त्याला त्याचे फळही तसेच भोगावे लागते. त्यामुळे आज जरी तुझे विरोधक पैशांच्या जोरावर लोकांच्यात सन्मान मिळवत असले तरी त्यांचे कर्म ही त्यांची पाठ कधीच सोडणार नाहीत. आज त्यांनी कितीही सन्मान जरी कमावलेला असला तरी त्यांचे सत्य हे एक ना एक दिवस समाजासमोर नक्कीच येणार. त्यांचे एक सत्य त्यांनी आजपर्यंत कमवून ठेवलेल्या त्यांच्या हजारो सन्मानाला मातीत मिसळवणार, त्यांचे संपूर्ण आयुष्य उद्ध्वस्त करणार. आज जे लोक त्यांचे गोडवे गात आहेत, त्यांचा जय जयकार करत आहेत, उद्या तेच लोक त्यांच्यावर दगडफेक करणार, त्यांच्याकडे पाठ फिरवणार. सत्यात खूप ताकद असते. ज्यावेळेस सत्य उघडकीस येते, सर्वांसमोर येते, तेव्हा कितीतरी जणांचे आयुष्य, त्यांचे कर्म हे चव्हाट्यावर येतात. बाळा, तुझ्यासोबत ज्यांनी वाईट केलेले आहे, तुझा अपमान केलेला आहे, त्यांचे देखील तसेच हाल होणार. आजपर्यंत त्यांनी तुला रडवले आहे, आता ते रडणार, तुझ्याकडे माफीची भीक मागणार. त्यामुळे बाळा, स्वतःला असे कधीच एकटे समजू नकोस. आम्हीच तुझे आई बाप, बहीण भाऊ, मित्र सोबती सर्व काही आहोत. तुमच्या मनातील सुखदुःखाच्या गोष्टी आमच्यासमोर येऊन तुम्ही आम्हाला सांगत राहा. तुमचे मन हलके होईल. आम्ही देखील तुमच्या सर्व गोष्टी ऐकण्यासाठी आतुर असतो. आम्ही देखील तुमची वाट पाहत असतो. त्यामुळे बाळा, दिवसभरातील थोडा वेळ का होईना आमच्यासोबत तुम्ही घालवत जावा. तुमच्या सुखदुःखाच्या गोष्टी आम्हाला सांगत जावा. आम्हाला देखील खूप छान वाटते.
आमच्या इथे विश्वासाची खात्री आहे, त्यामुळे तुम्ही निश्चिंत राहा. तुमच्या प्रत्येक प्रश्नांवर, तुमच्या प्रत्येक समस्येवर उत्तर, मार्ग तुम्हाला मिळत जाईल. तुम्ही विश्वास ठेवा. बाळांनो, नेहमी नामस्मरण करत राहा. जितके जास्त तुम्ही नामस्मरण करता तेवढे तुमचे मन, तुमची बुद्धी ही शांत स्थिर होत असते. त्यामुळे नित्यनेमाने नामस्मरण करा. सर्व काही तुमचे चांगलेच होणार. हा विश्वास मनामध्ये सतत तुम्ही जागा ठेवा. तुमचा हाच विश्वास तुमच्या मार्गातील सर्व अडचणी, अडथळे दूर करत जाईल. भिवू नका, आम्ही नेहमी तुमच्या पाठीशी उभे आहोत. काळजी करू नका. फक्त तुमचे कर्म तुम्ही नेहमी चांगले आणि प्रामाणिक करत राहा. सगळे काही चांगलेच होणार. बाळा, तुझा आमच्यावर जर खरंच विश्वास असेल तर श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नकोस. तुझे कल्याण होईल. स्वामी भक्तांनो, तुम्हाला जर आजचा हा संदेश आवडला असेल तर या संदेशाला लाईक करून कमेंट करायला विसरू नका. तसेच हा संदेश शेअर करायला देखील विसरू नका, कारण तुमच्या एका शेअरमुळे कोणाच्या तरी आयुष्यात थोडी जरी आनंदाची उमेद निर्माण झाली तर याच्या आशीर्वादाचे फळ तुम्हाला नक्कीच मिळेल. त्यामुळे असेच स्वामींचे संदेश दररोज ऐकण्यासाठी swami kanya pournima या चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा. त्यामुळे नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचेल. चला तर मग सर्वांनी आनंदी राहा, आपली आणि इतरांचीही काळजी घ्या. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.